मेल्या किती दिवस लोकांच्या हातचे पेढे खायचे, कधीतरी paas ho aani hatat asa pedacha daba gheun ye, katavr paas zala tari chalal. tech pede mi tya sangitacha tondat jaun cheban आणि म्हणल झाले माझं बी कारट पास, मेले पेढे खा तू फर्स्ट क्लास, तिचं मरू दे, तू जर फेल झालास ना ह्या वर्षी तुझं तर काही खरं नाही. तेच पेढे नाही तुझ्या तोंडात आणि ढुंगणात चेंबले ना मी पण तुझी एकुलती एक आई नाही. मेल्या दरवर्षीच फेल होतोय. सासूबाई हे घ्या, इथे ठेवते हा. आज घरात कुणीच नाही, तुम्हाला जेवढी प्यायची तेवढी प्या, मस्त प्यायचं खायचं एन्जॉय करायचं आणि मस्त उड्या मारायचं अजून मरू दे. सासूबाई तुमच्यासारखी सासू भेटणं म्हणजे नशीब लागतं आणि मी तर अख्खा नशिबाचा बापच घेऊन आलीये. सासूबाई काही टेन्शन घ्यायचं नाही. चला चेस इथं इथं अ, इथे. सासूबाई किती पण केलं तुम्ही माझ्या सासूबाई आहेत, असं चांगलं नाही वाटत. चेस सासूबाई. सासूबाई सावकाश लय कडक आहे. सासूबाई तुम्हाला चांगलं माहिती होत तुमचा पोरगा रिकाम टेकडा आहे, तरी सुद्धा माझ्या गळ्यात बांधलं आणि तुम्ही इथं माझ्या सोबत चस करून दारू. आ? तुझा आज काही खरं नाही, तुला मी आज फाशीला चढवणार. फाशीला नको, तुझा आज मी गळा दाबणार सासूबाई, तुझा गळा नको, विहिरीत विहिरीत ढकलणार सासूबाई. मरू दे.
राठोड
रोग आला बाई दुपारचा. काय वा आम्ही सिरियल सोडून आले मी. बोला पटापटा.
लाईट बिल आहे तुमचं, पकडा.
लाईट बिल एवढं लवकर?
हा.
अगो बया, पाच हजार रुपये लाईट बिल. आणि कशाचं बिल लावलं एवढं तुम्ही?
कस काय म्हणजे तुम्ही वापरलं म्हणून लाईट बिल आलं ना इतकं सारं.
वापर? अहो काहीच वापर करत नाही, फक्त आमची टीव्ही चालू असते तेवढी. अजून कुठं काय हो? हा
तुमच्यामुळे लाईट बिल आलंय, डोळे फाडू फाडू टीव्ही बघता दिवसभर.
डोळे फाडून बघते मी? बघा माझ्या डोळे आहेत, माझी सिरियल आहे, माझ्या सिरियलला बोललेच कस काय तुम्ही? हा अहो मागच्या हप्त्यात माझा नवरा ना माझ्या सिरियलच्या मधी मधी करीत होता लुडबुड लुडबुड, एकाच ठोका आणला त्या दाबाडीवर. आता काय माणूस बोला नाही मधी आणि तुम्ही बोलत आहे काय? होय निघा इथून.
ओ बाई, आजच्या आज लाईट बिल भरून टाका, नाहीतर उद्या डायरेक्ट.
हॅलो, हा पोलीस स्टेशन. हा साहेब, माझं काय झालं माहितीये का, आठ दिवस झालाय माझा नवरा घरीच नाही आला. <laughs> नाही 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 तो नाही भेटला तरी चालेल, पण त्याच्या खिशात माझा मोबाईल राहिलाय, तेवढं बघा ना त्याच्या खिशात माझा मोबाईल आहे का. आठ दिवस झाले मी माझ्या मोबाईलचं तोंड नाही बघितलंय. मला त्या मोबाईलमुळे जेवण पण जाईना आणि तहान पण लागेना, बघा ना तेवढं. नाही नाही तो मरू दे तिकडे, तो कुठेही पडला असेल, काही घेणं देणं नाही, पण तेवढं मोबाईल बघा, त्याच्या त्याच्या डाव्या खिशातच होता. हा नाही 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 तुम्ही
काय?
तू तुझ्या दुःखाला घेऊन बसलीये? माझ्या आयुष्यात किती दुःख आहे तुला माहितीये? नवरा मला कुठे फिरायला नेत नाही, सासू माझ्यासोबत काही नीट राहत नाही, सासरा मेला चहासाठी डोक्यावर येऊन बसतो, पोरांचं हागणं मुतणं काढावं लागतंय. अजून काय सांगू तुला, आयुष्यात लई प्रॉब्लेम आहे. पण काय करायचं त्याला, मरुदेच म्हणायचं आणि पुढे निघायचं.
गाजर हलवा करणार आहे मी, तोंड गोड करा जरा, किस देते तेवढा घ्या.
अरे क्या बात कर रही है? अरे ये क्या है? ये क्या रिवाज है?
हलवा बनवेपर्यंत श्श्श, हलवा बनवेपर्यंत थांबणार आहात का? मग किस घ्या गाजराचा.
अरे नहीं चाहिए.
एकाने डीएम केलाय, आजकाल सिंगल मुलींपेक्षा लग्न झालेल्या मुली जास्त व्हिडिओ बनवत असतात. तुला का ढवळतंय? हं? तुझ्या का छातीत मळमळतंय? आम्हाला आमच्या घरच्यांनी सांगितलंय, जे काही नखरे करायचेत ना ते नवऱ्याच्या घरी जाऊन करायचे, म्हणून आता आम्ही नखरे करतोय. बघायचं तर बघ व्हिडिओ, नाही तर निक कडकड नाही आलाय मोठा. बघा ना, लग्नाआधी पण काय नखरे नाही करायचे, लग्नानंतर पण काय नखरे नाही करायचे.
बाई, म्या किती स्वप्न बघितलं होतं, म्हणलं लगीन झाल्यावर नवरा मला राणी बनवून ठेवल, पण ठेवलं की मला नवऱ्यानी कामवाली बनवून. दूधून घास भांडी, कड झाडून कर भाकरी, कर कालवण आण जेवाय, वाढ जेवाय, उचल भांड, ही मी राणी.
वैताग आलाय मला काम करून करून. या काम करायच्या नादात ना माझे हात बघा किती लहान झालेत.
कुठं लहान झाल्यात?
पहिला माझे हात अंगठ्यापर्यंत पोचत होते, आता पोचतच नाहीत बघा.
का हो? लग्नाआधी मला तुम्ही का नाही सांगितले तुम्ही एवढे गरीब आहेत म्हणून?
तुला हजार वेळा सांगितलं होतं तुझ्याशिवाय माझ्याकडे काही नाही म्हणून.
माझ्या मैत्रिणी ना मला नेहमीच म्हणायच्या, अर्चना तुझी चॉईस आहे ना लईच भंगार आहे. मला तेव्हा काही वाटलं नाही, पण मला आत्ता वाटते खरंच माझी चॉईस लईच भंगार आहे. नाहीतर माझ्या घरच्यांनी मला एवढे चांगले स्थळ बघितले होते, पण मेल्या मी तुझ्यात असं काय बघितलं देव जाणे. उन्हाळ्याच्या सुट्टीत नवरा बायको पोरांना घेऊन फिरायला जातो, पण मी इथं काय करते, लसूण सोलते. मेल्या तू घराच्या बाहेर निघ, मला पण घेऊन निघ, नाहीतर हा लसूण आहे ना तुझ्या मी घालीन. वैताग आलाय पार मला.
हॅलो, ऐ दारू ढोंगाच्या, एक काम कर, दारू पिऊन पिऊन जर पैसे उरले असतील ना तर स्वतःला जरा एक अंडरपॅन्ट घेऊन ये. अरे तू ह्या अंडरपॅन्ट एवढ्या जागेवर फाटली, एवढ्या जागेवर फाटली की पाण्यात बुडून जर एखादी बरस मारला ना तर सगळे त्याच ना चथडा चुथडा होऊन जाईल. होय, हा तेच म्हणलं, नाही तर म्हणशील सांगितलं नाही म्हणून.